चला नमस्कार नमस्कार. लाडक्या बहिणीला एक गुड न्यूज, एक बॅड न्यूज. ठीक आहे, चला पैसे वाटण्यासंदर्भात जी मंत्रिमंडळ बैठक झाली त्याच्यासुद्धा निर्णय झालेला आहे. संपूर्ण लाडक्या बहिणीला हो हो चला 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 तुमचे पैसे वितरणाची तारीख ठरलेली आहे. पैशाचं सुद्धा अर्थ खात्याकडून मंजुरी मिळाली आहे. त्याच्यामुळे पुन्हा लाडक्या बहिणीला एक आनंदाची बातमी आणि एक थोडीशी वाईट बातमी. ठीक आहे, बघूया. तुमचे 3 गिफ्ट सरकारने रेडी ठेवलेले आहेत. 6 जानेवारी ही तुमची डेट वितरण करण्यासंदर्भामध्ये आज कळाली आहे. नवीन अपडेट आलेली आहे. ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता तो मिळायला सुरुवात होणार आहे, त्यासोबत डिसेंबरचा हप्ता नसेल मिळाला अजिबात कुठल्याही प्रकारची प्रक्रिया करायची आवश्यकता नाही, कारण सोबत डिसेंबर सोबत जानेवारीचा हप्ता दोन्ही वितरित होणार आहे, सोबतच होणार आहे वितरित. चला तर बघूया लाडक्या बहीण संदर्भामध्ये महत्त्वाचे जे गिफ्ट आहेत, कोणकोणते गिफ्ट आहेत, कोणाला आहेत. चला, मला डिसेंबरचे पैसे नाही आले. मनीषा आहेत, मनीषा ताई होतील, काळजी करू नका, डिसेंबर सुद्धा येणार आहे. नवीन संक्रांत संदर्भात सरकार तुम्हाला गिफ्ट देणार आहे ते पण असणार आहेत. खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या असणार आहेत आणि अर्थ खात्याने मंजुरी दिलेली आहे ऑलरेडी 1400 कोटी रुपये आणि त्यानंतर 3669 कोटी रुपयाची ती वेगळी मंजुरी मिळाली. त्याच्यामुळे तुमचा राहिलेला जो हप्ता आहे तो सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मला पण नाही आले. चला गणेश दादा घेतो मी, सगळ्याचे कमेंट घेतो कोणाला आले, पुणे जिल्ह्यामध्ये कधी येणार आहेत. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हे जे पैसे आहेत ते येणं सुरू होणार आहे. त्याच्यामुळे मागच्या वेळेस जसं तुम्हाला 6वा हप्ता या जिल्ह्यात काही आले, 10 जिल्हे 15 जिल्हे, आता असं या ठिकाणी होणार नाहीये. सरसकट सगळ्या जिल्ह्यामध्ये पैसे तुमचे, कारण ऑलरेडी तुमच्या पैशाला मंजुरी मिळालेली आहे, त्याच्यामुळे पैसे तुमच्या खात्यात लगेच येऊन जातील, काळजी करायची आवश्यकता नाही. मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा हप्ता कधी मिळाला बघा. मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे ना, त्याच्यासुद्धा 3000 रुपये मिळाले तुम्हाला. मागच्याच महिन्यात अनेक महिलांना मिळाले, 3000 रुपये कंप्लीट मिळाले आहे. वयोश्री योजना फॉर्म भरला नसेल तर त्याची सुद्धा प्रक्रिया सुरू झालेली आहे. बांधकाम कामगार योजनेची साईट सध्या त्याला प्रॉब्लेम आहे. जे भांडे आहेत तो सुद्धा सध्या मिळत नाहीये, त्यामुळे थोडा वेट करा, एक 10 तारखेपर्यंत किंवा संक्रांतपर्यंत, नंतर तुम्ही फॉर्म भरून घ्या. हा 1500 रुपये ज्या ज्या महिलांना भेटले डिसेंबरचे, ज्या महिलांना डिसेंबरचे 1500 नाही मिळाले त्यांना 1500 डिसेंबर आणि 1500 जानेवारी असे सोबत मिळणार आहेत. आणि 2100 रुपये जे काय सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यात प्रसिद्ध केलं होतं की आम्ही लाडक्या बहिणीला आता 2100 रुपये देणार आहोत, तर 2100 तुम्हाला मिळणार आहे, पण सध्या नाही मिळणार. त्याच्या संदर्भात सुद्धा महत्त्वाचा अपडेट आलेला आहे की 2100 रुपये तुम्हाला एप्रिलपासून मिळणार आहे कंटिन्यू. परंतु कालची जर बातमी पाहिली असेल तुम्ही तर तुमच्या अर्जाची छाननी केली जाणार आहे. आता ह्या अर्जाची छाननीमध्ये कुठल्या ताईला घाबरायची गरज नाही. ज्या ताईचं उत्पन्न कमी आहे, शेतकरी आहे, फोर व्हीलर घरी नाही आहे, तुमच्या घरातलं कोणी सरकारी नोकरी नाही आहे, त्या ताईला काही घाबरायची गरज नाही. आतापर्यंत जसे तुम्हाला पैसे आले तर तसे इथून पुढे सुद्धा सगळे पैसे तुमच्या खात्यात येत राहतील. चला, 2100 येणार आहे दादांना, 2100 येणार आहेत, पण एप्रिलपासून 2100 तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता 1500चं वाटप सुरू होणार आहे आणि 3 नवीन गिफ्ट आहेत. कोणकोणते गिफ्ट आहेत ते पण सांगणार आहे. जानेवारीच्या हप्त्याचं वाटप सुरू आहे, तो 3000 मिळणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही मिळून. ज्यांना डिसेंबरचा मिळाला त्यांना 1500चं वाटप होणार आहे, ज्यांना डिसेंबरचा हप्ता नाही मिळाला त्यांना 3000चं वाटप होणार आहे. आणि ज्यांना ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला, आता त्यांचे अप्रुव्हलचे मेसेज आता आले, तुम्हाला SMS आले असेल आता अप्रुव्हलचे, ज्यांना आलेत अप्रुव्हलचे मेसेज, काल आला असेल, आज आले असेल आणि परवा आला असेल, असे 3 दिवसात SMS आलेत की फॉर्म अप्रुव्हल झालेले आहे. आणि 3 दिवसामध्ये पुन्हा 1-2 तारखेला अनेक महिलांना अन्नपूर्णा योजनेचे सुद्धा मेसेज आलेत, टेक्स्ट मेसेज की तुम्ही अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र झालात, आता नव्याने आलेत. तर त्या महिलांना गॅसची जी पैसे आहेत त्याचं सुद्धा वाटप जे सुरू झालेलं आहे. परत फक्त एवढंच आहे की एकंदरीत तुम्हाला 3 गॅसचे पैसे न मिळता काही महिलांना 2 गॅसचे 1500 आलेत, काही महिलांना 1400 आलेत, 1300 आलेत, काहीला 816 आलेत, 817 असे पैशाचं वाटप सुरू झालेलं आहे. तुम्हाला सुद्धा पैसे जमा झालेत का, त्याचा मेसेज आला का, त्याची पण एक कमेंट करून द्या आलेत. आणि तुम्हाला जर 6वा हप्ता आला त्याची सुद्धा कमेंट करा की 7वा आला नाही, 6वा आला. ज्या महिलाला 6वा आला नसेल त्यांनी सुद्धा कमेंट करा की 6वा मला आला नाहीये. ठीक आहे. आणि तुमचा जिल्हा कमेंट करताना जिल्ह्याची नक्की त्या ठिकाणी उल्लेख करा की कुठल्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पैसे आले नाहीत. महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना फॉर्म सुरू आहे, हो झाले. प्रधानमंत्री विश्वकर्माचे सुद्धा त्याच्यामध्ये नवीन केंद्राने भर टाकली अजून योजनाची, सांगतो मी तुम्हाला कुठल्या आहेत, सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या. विश्वकर्मा योजना खूप महत्वाच्या आहेत, सगळ्या त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त योजना आहेत आणि सगळ्यात लाभ मिळेल लवकर, पटकन दिशे लाभ मिळतो. चला, काय 1500 जानेवारी, हां 1500 जानेवारीचे तुमचं वाटप झालंय, काळजी करू नका. त्याचं वितरणाची जे काय पैसे आहेत त्याची सुद्धा हिरवा कंदील अर्थ खात्याकडून मिळाला आहे आणि वितरण सुद्धा तुमची डेट जाहीर झालेली आहे, ते पण सांगतो मी तुम्हाला सगळ्यांना. त्यामुळे लाईक करा एकदा. चला, नकळत लाईक करणं राहून जातं, तुम्ही लाईक करू देत नाही, सगळ्यांनी लाईक करा. आणि हा व्हिडिओ आता सगळ्या महिलांपर्यंत शेअर करणं खूप गरजेचं आहे. सगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, तुमच्या गावातल्या सर्व ग्रुपला शेअर करून द्या, कारण इथून पुढं सगळ्या महिलांना पैसे येणार आहेत. फक्त ग्रामीण भागातल्या ज्या महिला असतील ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या कमी आहे, त्यांच्या घरामध्ये कोणीही सरकारी नोकरीला अजिबात नाहीये, सगळ्या महिलांना पैसे जमा होणार आहे. आणि तुमचं रेशन जे, तर रेशन तुम्हाला डिसेंबरचं ज्या ज्या महिलांना मिळालं नसेल रेशन, मोफत धान्य डिसेंबरचं मिळालं नसेल तर तुम्ही eKYC करायची. 31 डिसेंबर जी लास्ट डेट होती त्याच्यासुद्धा सुधारणा केलेली आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही eKYC करा, जेणेकरून तुमचं रेशन बंद होणार नाही आणि तुम्हाला जे 3 गॅस फुकट मिळणार आहे, फ्री मिळणार आहे, मोफत मिळणार आहे, त्याचे सुद्धा पैसे तुमच्या खात्यात जमा होतील.
नवीन फॉर्म सुरू होणार आहे. मंत्रिमंडळाची बैठक झाली कालच, आदित्य तटकरे यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. त्यामुळे नवीन फॉर्म संदर्भामध्ये तुमचे एक 10 तारखेपासून तुम्हाला नवीन फॉर्मच्या संदर्भात असेल आणि अंगणवाडी सेविकेकडेच तुम्हाला नव्याने फॉर्म भरायला सुद्धा संधी दिली जाणार आहे. नवीन वेब पोर्टल आहे, ते अजून सुरू झालं नाही, त्याच्यात खूप मोठ्या तांत्रिक अडचणी आहेत. तुम्हाला नव्याने फॉर्म भरायचा असेल तर 10 तारखेपासून अंगणवाडी सेविकेला तुम्हाला कॉन्टॅक्ट करावं लागणार आहे, त्यांच्याकडे तुम्हाला डॉक्युमेंट द्यावं लागणार आहे, फॉर्म भरून द्यावं लागणार आहे आणि मग तुमचा फॉर्म तो अप्रुव्हलचा मेसेज तुम्हाला अंगणवाडी सेविकेलाच विचारावा लागणार आहे की माझा फॉर्म अप्रुव्हल झाला आहे का, जे काय असेल ते तुम्हाला मी डिटेल त्याची माहिती सुद्धा देणार आहे. 20 लाख जे घरकुल आहेत, 20 लाख घरकुलाच्या संदर्भात सुद्धा घरकुलाचे तुम्ही फॉर्म भरले असेल तर ते सुद्धा नवीन वर्षामध्ये म्हणजे संक्रांत लाडक्या बहिणीला गिफ्ट 20 लाख घरकुलाचं असणार आहे, ते सुद्धा मंजूर झाले. त्याची सुद्धा यादी ऑनलाईन तुम्हाला वेबसाईटवर पाहायला मिळत आहे. तर तुम्ही सुद्धा ऑनलाईन यादी आहे ती यादी बघून घ्या. तुम्ही घरकुलाचा फॉर्म भरला असेल, शहरी असेल ग्रामीण असेल, त्याचा सुद्धा एकदा फॉर्म भरून घ्या. उद्या घरकुलामध्ये कशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, घरकुल कोणाला भेटणार आहे, घरकुलाचे कोणते डॉक्युमेंट आहेत, एक दोन व्हिडिओ अगोदर आपण बनवले तो सुद्धा एकदा बघून घ्या. आणि उद्या सकाळी सुद्धा त्यावर एक व्हिडिओ असणार आहे की घरकुल 20 लाखचे घरकुल मंजूर झाले, एकंदरीत आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत, किती अर्ज मंजूर झालेत आणि वेबसाईटवर जे काही टाकलेले घरकुलामध्ये तर किती पात्र झाले ते तुम्हाला उद्याच्या डिटेल माहिती मी देणार आहे. अन्नपूर्णा योजनेसाठी कोणता फॉर्म भरायचा, बघा अन्नपूर्णाचा नवीन भरायची आवश्यकता नाहीये, पण भरायचा असेल तर तो अन्नपूर्णेचा सुद्धा तुम्हाला भरता येणार आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. तिथं तुम्हाला अन्नपूर्णेचा फॉर्म कसा भरायचा याविषयी मी संपूर्ण माहिती देतोय. ठीक आहे, त्या लिंकला जाऊन क्लिक करा, तुम्हाला संपूर्ण वन बाय वन लहान लेकराला शाळेतल्या मुलाला जशी माहिती देतात तशी मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे आपला व्हॉट्सअपचा ग्रुप सर्वांनी जॉईन करायचा आहे, टेलिग्रामचा ग्रुप सर्वांनी जॉईन करायचा आहे. आणि तुम्ही जर अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका, समाज कल्याणच्या महिलांसाठी फक्त जागा आहेत, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिली, सर्वांनी ते पण डाउनलोड करून घ्या. चला, सातवा हप्ता कधी येणार आहे, तर सातव्या हप्त्याची तुम्हाला सुद्धा सुरुवात होऊन झालेली. बघा इथं महत्त्वाचं तुम्हाला सांगतोय, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझ्या लाडकी योजनेच्या अंतर्गत पहिला टप्पा ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात महिलांच्या खात्यात जमा केला होता. त्यामध्ये महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकूण 3000 रुपये त्यांच्या खात्यात बँक. बघा सुरुवातीला तुम्हाला सरकारने काय केलं होतं, हप्ता तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट अशा 2 महिन्याचा हप्ता 3000 रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा केला होता. नंतर सरकारने काय केलं, जुलै ऑगस्टमध्ये अर्ज मंजूर असणाऱ्या ज्या कोणत्या पात्र महिला होत्या ज्यांना जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म मंजूर झाला होता त्यांच्या खात्यात सरकारने ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा म्हणजे तुम्हाला ऑगस्टला एक 14, 15, 16 आणि 17 ऑगस्टला पैसे जमा झाले होते. त्याच्यानंतर ऑगस्टच्या 27, 28, 29 आणि 30 ऑगस्टपर्यंत तुम्हाला दुसरा म्हणजे तिसरा हप्ता जमा झाला होता. काही महिलांना 3000 जमा झाले होते, काही महिलांना 1500 जमा झाले होते, काही महिलांना 4500 रुपये जमा झाले होते. असं सुद्धा सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. त्याच्यानंतर बघा सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा एकत्रित मिळून तुम्हाला 4500 रुपये सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. तुम्ही जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरले त्यात अजून महिलांची भर पडलेली आहे, त्यांचे फॉर्म अजून पात्र झालेले नाही, तर तुमचे सुद्धा फॉर्म पात्र होतील. सप्टेंबरपासून तुम्हाला महिन्यानुसार पैसे भेटतात. सप्टेंबरला भरला असेल तर सप्टेंबर महिन्याचेच, ऑक्टोबर भरला असेल तर ऑक्टोबर महिन्याचेच. मग सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे मिळून तुम्हाला 4500 ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. त्याच्यानंतर तिसरा टप्पा तुमचा नोव्हेंबर महिन्यामध्ये शेवटी बँक खात्यात जमा करण्यात आला होता. तर डिसेंबर महिन्याचे काही महिलांना 3000 रुपये जमा केले होते, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे सुद्धा अनेक महिला होत्या, त्यांना सुद्धा बघा महिलांच्या खात्यात सुरुवात झाली. तसंच बऱ्याच महिलांच्या खात्यात पैसे देखील जमा झाले. म्हणजे आता एकूण 7 हप्त्याचे दर तुम्हाला 10,500 रुपये तुमच्या खात्यात, महिलांच्या खात्यात जमा झाले. किती टोटल पैसे तुम्हाला जमा झाले? 10,500 रुपये. इथे लिहितो बघा, बघा 10,500 रुपये. आता हे कोणत्या महिलांना मिळाले? सरसकट तुमचा 7वा हप्ता जुलैपासून ते आतापर्यंतचा टोटल 7वा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला. चला, घरकुल योजना फॉर्म कुठे भरायचा आहे? आदिती सोनवणे, आदित्य तुम्हाला संपूर्ण माहिती देतो मी, काळजी करू नका. उद्याच्याला संपूर्ण डिटेल माहिती घरकुला संदर्भात आहे, बांधकाम कामगारा संदर्भात असणारे विश्वकर्मा योजना त्याच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला उद्या संपूर्ण माहिती देतो मी. ठीक आहे. ग्रामीण आहे, शहरी भागातला आहे, कुठं भरायचं आहे, काय ऑनलाईन ऑफलाईन कशा प्रकारे सगळी माहिती देतो, काळजी करू नका तुम्ही सगळ्यांची. आणि गॅसच्या संदर्भामध्ये बघा, विठ्ठलची कमेंट एक, विठ्ठल कोटकर आहेत, गॅसचे पैसे कधी येणार आहेत? कोल्हापूर. गॅसचे पैसे 1 तारखेपासून सुरू आहेत. तुम्हाला जर तिथं मिळाले नसतील गॅसचे, काळजी करू नका. मुख्यमंत्री माझी लाडके बहीण तुम्ही फॉर्म भरला असेल किंवा तुम्ही अन्नपूर्णाचा जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला 1 तारीख, 2 तारीख आणि आज SMS आला असेल एक बघा अन्नपूर्णा योजनेचा की तुम्ही अन्नपूर्णा योजनेसाठी आता पात्र झालेला आहात. ठीक आहे. मग जे काय अन्नपूर्णा योजनेचं मुख्यमंत्र्याचं नाव असेल देवेंद्र फडणवीस, दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यासोबत एकनाथ शिंदे यांचं सुद्धा नाव असेल आणि खाली तुम्हाला असेल की या या दिवशी पैसे, तर तुमचं पात्र झाला एवढं जर SMS आला असेल तर काळजी करू नका, तुमच्या खात्यात राहिलेले पैसे सगळे जमा होतील. बघा सप्टेंबर ऑक्टोबर तुम्हाला मिळाले, शेवटी सुद्धा मिळाले. आणि बघा बऱ्याच महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत, म्हणजे एकूण 7 हप्त्याचे पैसे 10,500 रुपये आतापर्यंत महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. तर कोणी माहिती दिली बाबा नाही? आदित्य तटकरे. आता आदित्य तटकरे कोण आहेत? तर हे जे खातं आहे महिला बालकल्याण मंत्री, ज्या खात्याची ही योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या खात्याच्या त्या मंत्री आहेत आणि तुम्हाला पैसे तेच खातं पाठवतोय. अर्थ खात्याकडून त्याची मंजुरी येते आणि मग महिला बालकल्याण खातं तुम्हाला पैसे पाठवतो, त्या खात्याच्या हे मंत्री आहेत आदित्य तटकरे. या अगोदर सुद्धा त्या होत्या, आता सुद्धा यांच्याकडेच हे खातं दिलंय. त्यांनी अनेक महिलांना चांगल्या प्रकारे व्यवस्थित योजना ही राबवली आहे त्याच्यामुळे, आणि या योजनेच्या मुळंच महायुती सरकार सत्तेमध्ये आले. ठीक आहे. त्यांनी सांगितलं की 10,500 रुपये महिलांच्या खात्यात आम्ही जमा केले. किती? 10,500. म्हणजे लक्षात असो 1 तारखेला सुद्धा अनेक महिलांना 7वा हप्ता जमा झालेला आहे आणि काही तांत्रिक अडचणीमुळे पुन्हा काय झालेलं आहे की पैसे तुमचे 2 तारखेला आले नाहीये, परंतु एक 6 तारखेपासून सगळ्या महिलांना जो 7वा हप्ता आहे तो मिळेल. आणि जुलै ऑगस्टच्या अजून काही महिला होत्या ज्यांचा आधार सीडिंग अजून नव्हतं झालेलं, तर त्या महिलांना सुद्धा आता एक रकमी 10,500 जमा होणार आहेत. हे पूर्ण एक रकमी पैसे द्या. हे जसं तुम्हाला 9,000 सरकारने दिले 24 तारखेला, किती डायरेक्ट 9,000 तुमच्या खात्यात जमा केले, तसे डायरेक्ट 10,500 रुपये तुमच्या खात्यात जमा. आता हे कुणाला आहेत? ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय अशाच ताईंना, अशा महिलांना हे 10,500 मिळणार आहेत. बाकीच्यांना ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल तर त्यांना 6,000 मिळणार आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे असे एकत्रित तुमच्या खात्यात 6,000 जमा होणार, टोटल 6,000 रुपये एकत्रित. आणि तुम्हाला आतापर्यंत 7,500 मिळाले, त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी 1,500 रुपये मिळाले, म्हणजे तुम्हाला 9,000 मिळाले 2, 3, 4 टप्प्यात. आधी 3,000, मग 1,500, पुन्हा किंवा डायरेक्ट 4,500, नंतर 3,000 आणि आता 6वा हप्ता 1,500 आणि पुन्हा 7वा हप्ता तुम्हाला 1,500 मिळणार आहे. असे टोटल तुम्हाला सुद्धा 10,500 मिळत आहेत, मिळालेले आहे. ठीक आहे, कमेंट करा. आधार लिंक अजूनही 6वा हप्ता मिळाला नाहीये. हा, शीतल आहेत, तुमचा आधार लिंक आहे, 6वा नाही मिळाला म्हणजे तुम्हाला आतापर्यंत 7वा म्हणजे 5 हप्ते मिळालेत ना 7,500 पर्यंत. ठीक आहे, काळजी करू नका, राहिलेला सुद्धा हप्ता तुमच्या खात्यातच जमा होणार आहे, कुठे जाणार नाही तो. ठीक आहे, चला चेक करून घ्या, पटकन दिवशी चेक करायचे तुम्हाला. फक्त SMS तुम्हाला आलाय का तेवढी एक मला माहिती द्यायची, कमेंट करा. अन्नपूर्णेचा तुम्हाला आज मेसेज आलाय का आणि नव्याने तुम्हाला त्या ठिकाणी 7व्या हप्त्याचा पैशाचा मेसेज आलाय का ते सुद्धा सांगा. हरीश दादा, एक 6 तारखेला मी थंबनेलमध्येच दिले तुम्हाला. हरीश दादा 6 तारखेला थंबनेलमध्येच दिले, 7वा हप्ता जमा होणार आहे. सर रिचेकिंग कधीपर्यंत संपेल? आणि बघा रिचेकिंगचं आणि तुमच्या पैसे येण्याचा काही संबंध राहणार नाही हा, कारण रिचेकिंग त्यांना सध्या जी रिचेकिंग चालू आहे, ज्या ज्या ठिकाणून त्यांना कंप्लेंट आलेल्या आहे सध्याच्याला त्या कंप्लेंटचीच फक्त रिचेकिंग होणार आहे. नंतर सर्व ठिकाणी सर्व विभागवाईज सर्व जिल्हे नंतर होणार, पण सध्याच्याला 7व्या हप्त्यापर्यंत नाही तर एप्रिलपर्यंत फक्त ज्या ज्या कंप्लेंट आल्यात तेवढ्याच कंप्लेंटची रिचेकिंग होणार आहे आणि तेवढ्याच महिलांचे पुढचे जे हप्ते ते येणार नाहीयेत. ठीक आहे, जर त्यामध्ये त्या अपात्र ठरल्या तरच बरं का. हा, मला 4,500 ऑक्टोबर, वैशाली आहेत ऑक्टोबरमध्ये आले आणि 1,500 मला डिसेंबरमध्ये आले. मी फॉर्म जुलैमध्ये भरला होता, ऑगस्टमध्ये माझा अप्रुव्हल झाला, बाकीचे येतील. बघा तुमच्यासारख्या अजून खूप महिला आहेत, तुम्ही एकल्या नाही, तर तुम्हाला सुद्धा सरसकट ऑगस्ट आणि जुलैमधल्या महिलांना काही पैसे बाकी आहेत, ते राहिलेले पैसे तुमचे संक्रांतच्या अगोदर 13 तारखेपासून येतील. 6 तारखेपासून तर 13 तारखेपर्यंत सगळ्यांचे पैसे जमा होतील. इथं किती दाखवतो तुम्हाला, 10,500 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हे 10,500 कोणाचे तुमचेच पैसे आहेत, तुमच्याच खात्यात जमा होणार आहे.
हां, आणि आज कुठल्या महिलांना SMS आलाय का चेक करा. नव्याने फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. नव्याने अनेक महिला आहेत ज्यांचा नव्याने सुद्धा फॉर्म भरायला तुम्हाला सुरुवात होणार आहे. डिसेंबर महिन्याचे बघा, डिसेंबर महिन्याचे 3000 रुपये जे आहेत, 3000 रुपये महिलांच्या खात्यात जे काय जमा होण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. 1 तारखेला अनेक महिलांना पैसे सुद्धा मिळाले. तुमचं घेतलं ही संपूर्ण माहिती डिटेल तुम्हाला आपला व्हॉट्सअपच्या ग्रुपला मिळून जाईल. ही PDF जसेल तशी टेलिग्रामचा ग्रुप आहे तिथं सुद्धा तुम्हाला ही माहिती पाहायला मिळेल, काळजी करू नका. जानेवारीचा हप्ता जो आहे तुम्हाला 3 महिन्याचे पैसे बघा. आता 2100 रुपये संदर्भात सुद्धा महत्त्वाची माहिती आदित्य तटकरे महिला बालकल्याण मंत्री यांनीच दिलेली आहे. त्यामुळे एकदा व्हिडिओला लाईक करून द्या सर्वांनी आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा, कारण खूप महत्त्वाची माहिती येते. एकही महिला अशी वंचित राहता कामा नये. महाराष्ट्राच्या जेवढ्या तुमच्या ओळखीच्या महिला आहेत, जेवढे ग्रुप आहे सर्व ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कारण बघा, जानेवारीचा हप्ता तुम्हाला मिळाला आहे, आता काही महिलांना हा जानेवारीचा हप्ता मिळाला आहे आणि काही महिला आहेत ज्यांना मिळाला नाहीये. मग आता ज्यांना नाही मिळाले त्यांनी काळजी करू नका, सोमवारपासून तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. ठीक आहे. आता 3 महिन्यांचे पैसे कोणते 3 महिन्यांचे, तर बघा तुम्हाला जे 2100 रुपये दिले जाणार आहेत, 2100, तर हे 2100 तुमचे एप्रिल महिन्यापासून दिले जाणार आहे. कधी? एप्रिल. मार्चपर्यंत तुम्हाला 1500 रुपये दिले जाणार. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, ठीक आहे, म्हणजे 3 महिने तुम्हाला फक्त 1500 रुपये दिले जाणार आहेत. जानेवारीचे 1500, फेब्रुवारीचे आणि मार्चचे 1500. आणि जो एप्रिल वा चौथा महिना आहे नवीन वर्षाचा, या एप्रिलपासून तुम्हाला प्रति महिन्याला 2100 रुपये सरकार दिलं जाणार आहे. आणि हे 2100 रुपये यायच्या अगोदर तुमचे फॉर्मची एकदा छाननी करणार आहे. त्या छाननीमध्ये ज्या ज्या महिला अपात्र ठरतील त्यांना एक एडिट करण्याची संधी दिली जाणार आहे. आणि मग त्याच्यानंतर तुमचा 2100 रुपये जो हप्ता आहे तो रेग्युलर एकूण 5 वर्ष तुमच्या खात्यात येणार आहे, कंटिन्यू 5 वर्ष. त्यामुळेच इथं थोडीशी छाननी होणार आहे आणि छाननी झाल्यानंतर मग तुम्हाला पैसे ते मिळणार, 2100 रुपये प्रति महिन्यानुसार येणार आहेत. आणि लाईक करून द्या एकदा सगळे, लाईक पटपट लाईक करा. आणि कोणाचा निर्णय झाला हा, तर हा मंत्रिमंडळाचा झालेला निर्णय, 2100 रुपये देण्यासंदर्भात मंत्रिमंडळाचा निर्णय. कधी द्यायचे तुम्हाला? 3 महिन्यानंतर, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चच्या नंतरचा महिना आहे चौथा तुमचा एप्रिल. आणि एप्रिल महिन्यामध्ये यावेळेस मार्चमध्ये अर्थसंकल्प कोण मांडत असतात? विधानभवनामध्ये राज्याचे जे कुठले अर्थमंत्री असतात ते. तर आपल्या राज्याचे अर्थमंत्री कोण आहेत? अजितदादा पवार. मग अजितदादा पवार विधानमंडळामध्ये नवीन अर्थसंकल्प मांडतील मार्चमध्ये, मार्चच्या एंडिंगला. आणि मग तुम्हाला तुमच्या लाडक्या बहिणीसाठी एक नवीन GR असेल, नवीन तुमची पूर्ण वर्षभरासाठी पैशाची तरतूद असेल आणि मग तुम्हाला लाडक्या बहिणीला एप्रिलपासून 2100 रुपये महिन्याला मिळतील. प्रति महिन्यानुसार 2100 तुमच्या खात्यात सगळ्या लाडक्या बहिणीचे येतील. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणीला शेअर करा. तुम्हाला आवडला असेल शंका नाहीये नक्कीच, त्यामुळे सगळ्यांना एकदा लाईक करून द्या. धन्यवाद म्हणता शुभांगी आहे, धन्यवाद म्हणता welcome.
कार्तिक आहे, जानेवारी महिन्याचे पैसे मिळणार 2100 का नाही? जानेवारीपासून नाही 2100, एप्रिल महिन्यापासून 2100 मिळतील तुम्हाला. हा, कोणी वेबसाईट चालत नाही. हो, वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे, म्हणून त्यांनी आता नव्याने फॉर्म भरायला तुम्हाला पुन्हा अंगणवाडी सेविकेलाच त्यांना नवीन ऑथॉरिटी दिली. अंगणवाडी सेविकेलाच तुम्हाला भेटावं लागेल आणि त्यांच्याकडून नव्याने फॉर्म भरून घ्यावा लागणार आहे. त्यांना ऑथॉरिटी फक्त आता अंगणवाडी सेविका, दुसऱ्या कोणाला दिली नाही, कारण अनेक ठिकाणी खूप फ्रॉड फॉर्म भरणं चालू आहे. त्याच्यामुळे फक्त अंगणवाडी सेविकाशिवाय दुसऱ्या कोणाला चान्स दिला जाणार नाही. चला विलास दादा, विलास राणे दादा, सांगतो मी तुम्हाला, तुम्हाला सुद्धा घरकुल पाहिजे ना, उद्या डिटेल माहिती देतोय घरकुलाची. चला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, टेलिग्रामच्या ग्रुपला सगळीकडे माहिती पाठवतो मी, तिथं सुद्धा एकदा चेक करून घ्या. वेबसाईट ओपन होत नाही. हो, वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे, होत नाहीये. ओके, कविता मोकल आहेत. ओके, welcome ताई, welcome. तुमचं खूप आभारी आहे ताई तुमचं. मी म्हणताय लाईक करा म्हणता सर्वांनी, सर योग्य माहिती सांगता. ओके, welcome welcome sir sir. ठीक आहे, आणि काळजी अजिबात करू नका, सगळ्यांना पैसे येणार आहेत. आणि जे फॉर्म तुमचं चालू आहे की फॉर्म आता रिजेक्ट होणार आहेत, पात्र होणार नाहीत, तर सगळ्यांचे नाहीत फॉर्म. हा, सगळ्या महिलांचे फॉर्म अपात्र होणार नाहीत. काळजी अजिबात करायची कोणाला कुठल्याच महिलांना गरज नाहीये. सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये हे तुमचे जे काही पैसे ते येत राहतात, काळजी करायची आवश्यकता नाही. लाडक्या बहिणीचा तुमचा 6वा हप्ता सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. राहिलेले जे काही पैसे असतील ते सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार. टोटल तुम्हाला येणं अपेक्षित आहे 10,500 जानेवारीपर्यंत ते येणार आहेत. आणि नव्याने मंत्रिमंडळाचा जो निर्णय झाला आहे त्याच्यात सुद्धा सांगितलंय, काही ज्या ज्या तक्रारी आल्या तेवढ्याच तक्रारी आम्ही घेणार आहोत, तेवढेच तक्रारीचे फॉर्म आम्ही पाहणार आहोत. आणि त्या कुठल्या महिला खरंच आम्हाला वाटलं की अपात्र आहे, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, चारचाकी वाहन आहे घरामध्ये, त्यांच्या घरात कोणीतरी सरकारी नोकरीला आहे, अशा जर वाटलं आम्हाला तर मग आम्ही त्यांना अपात्र करू. बाकीच्या महिलांना पैसे आम्ही जमा करणार आहोत, तसे तुम्हाला सुद्धा येणार. चला ठीक आहे, चला सर्वांना गुड नाईट, नक्की गुड नाईट. आणि सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे, थांबतोय, भेटूया आपण उद्या पुन्हा.